प्रत्येक नववधूसाठी तिच्या लग्नाचा दिवस फारच महत्त्वाचा असतो. पण नववधूच्या emergency किटमध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या असाव्यात हे तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. केसांसाठी हेअर पिन आणि बँड. तुम्ही बॉबी पिनपासून ते double tape, hair band, clip, क्लॅम्पपर्यंत सर्व काही गोष्टी तुमच्या emergency किटमध्ये ठेवा. तुमच्या हेअरस्टाईलमध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ते क्लिप्स वापरू शकता. नमिंग क्रीम आणि फॅब्रिक टेप. यासोबतच जर तुम्हाला लग्नाच्या वेळी जड कानातले घालायचे असतील तर सोबत नमिंग क्रीम ठेवा, जेणेकरून तुम्हाला जड कानातल्यांचा त्रास होणार नाही. सोबत तुम्ही फॅब्रिक टेप घ्यायला विसरू नका. लग्नात जड दागिने घालतो, त्याची हालचाल होऊ नये आणि ते स्थिर राहावे यासाठी तुम्ही ती ग्लू स्टिक किंवा फॅब्रिक स्टिक वापरू शकता. सॅनिटरी पॅड्स आणि टॅम्पॉन्स. तुम्ही तुमच्या मासिक कालावधी दरम्यान पॅड किंवा टॅम्पॉन्स तुमच्यासोबत ठेवा, हे खूपच महत्त्वाचं आहे. Pain killers. लग्नाची वेळ खूप धकाधकीची असते आणि रात्रंदिवस फंक्शनला उपस्थित राहून थकून जाण्याची शक्यता असते. उंच टाचांमुळेही पाय दुखू शकतात, यामुळे तुम्हाला पेन किलरची गरज भासू शकते. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला लग्नात emergency किटसाठी या औषधांची यादी बनवा. याचबरोबर तुम्ही टिश्यू, स्वेटिंग पॅड्स आणि इयरबड्स यासुद्धा गरजेच्या वस्तू आहेत, त्यासुद्धा तुमच्या emergency किटमध्ये ठेवा. पॉवर बँक. तुम्हाला पॉवर बँक किंवा चार्जर अजिबात विसरण्याची गरज नाही. लग्नात अनेकदा असं घडतं की मोबाईलचा खूप वापर केला जातो, त्यामुळे त्याची बॅटरी संपते, मग तुम्हाला मोबाईल चार्जिंगची काळजी वाटते. अशा परिस्थितीत तुम्ही पॉवर बँकही सोबत ठेवा. ORS powder. लग्नाच्या दिवशी नवऱ्या मुलीची खूपच घाई गडबड असते, अशा वेळी ORS powder सोबत ठेवा. तुमच्या लग्नात डिहायड्रेशनची समस्या होऊ शकते, त्यामुळेही ORS powder उपयोगी पडू शकतं. सोबत तुम्ही चॉकलेटही ठेवू शकता. त्यामुळे नववधूच्या emergency किटमध्ये या वस्तू असायलाच हव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.